आज आपण बनवणार आहे चुनवड्याची भाजी. मी अर्धी वाटी बेसन घेतला आहे, 2 कांदा चिरून घेतला आहे मी बारीक, 10-12 लसणाच्या कळ्या, थोडीशी हरभऱ्याची डाळ घेतली आहे आणि थोडीशी कोथिंबीर आहे. खोबऱ्याचा किस घेतला आहे मी बारीक करून. आपण हरभऱ्याची डाळ भाजून घेऊया. कांदा भाजून झालेला आहे, आता आपण याला काढून घेऊया. आता आपण काढून घेऊया. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ आणि मिक्सरमधून काढून घेऊया. 2 चम्मच तेल टाकून घेऊ आपण. आणि मसाला टाकून घेऊ आणि या मसाला आपण भाजून घेऊया. लो फ्लेमवर हा मसाला आपण भाजून घेऊया, याचं तेल सुटेपर्यंत. मसाल्यानं तेल सोडलं म्हणजे आपला मसाला भाजून तयार झालेला आहे. आता याच्यात आपण मसाले टाकून घ्या. 1 चम्मच तिखट, 1 चम्मच मीठ, थोडीशी हळद, 1 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच धनिया पावडर, 1 चम्मच गरम मसाला. आपण हे सर्व एकत्र करून घेऊया आणि चांगले तेलामध्ये भाजून घेऊया. आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं होतं थोडं पाणी, तेच टाकलं आहे. आता बघा आपला हा मसाला भाजून झालेला आहे. आता चांगला तरी वगैरे आलेली आहे आणि कलरही छान आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया.
भाजीले उकळी येत आहे इकडे, तोपर्यंत आपण इकडे वड्या पाडून घेऊया. आपण बेसन भिजून घेऊया वड्या पाडासाठी. थोडं मी बेसन घेतलं आहे, थोडं जिरं, थोडंसं मीठ टाकून घेत आहे, थोडंसं तिखट, थोडीशी हळद. आता आपण हे सर्व एकत्र करून भिजून घेऊया. आपला गोळा तयार झालेला आहे. आता याला बेसन लावून थोडा आपण लाटून घेऊया.
मम्मी.
छोट्या छोट्या याच्यात कट करून घेऊया.
अबे बेसोने लाल देता का बेसोने काय लाला ला चालू होता का काय ये.
बघा किती छान भाजीला तर्री आलेला आहे. आता आपण या याच्यामध्ये टाकून घेऊया. भाजीमध्ये सर्व वड्या आपण टाकून घेऊया एक एक करून. आणि याला 5 मिनिट आपण उकळू देऊया वड्याला. आपली किती छान भाजी झालेली आहे, छान तर्री आलेली आहे आपल्या भाजीला आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. थोडासा आपण वरून सांबार टाकून घेऊया. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करा, सबस्क्राईबर करा.